INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवगंगानगर प्रभागाचे माजी शिवसेना नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या प्रशासनाकडील तसेच माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने तसेच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवगंगानगर प्रभागातील आरक्षण क्रमांक 63 अंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत तब्बल 9 कोटी रुपयाच्या निधीच्या अनुषंगाने मोठी भव्य दिव्य नियोजित शाळेच्या प्रस्तावित इमारतीचे काम पूर्णत्वास येत असून त्याच अनुषंगाने सदर शाळेच्या अनुषंगाने असणाऱ्या संरक्षक भिंती बांधकामाच्या कामासाठी सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून प्रशासनाकडील तसेच प्रामुख्याने शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने सदर शाळेअंतर्गत असणाऱ्या संरक्षण भिंतीच्या कामाच्या तब्बल 2 कोटी रुपये निधी उपलब्धतेच्या अनुषंगाने भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन सदर प्रभागाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी शिवगंगानगर परिसर येथे करण्यात आले. शिवगंगानगर येथील प्रस्तावित शाळेच्या संरक्षक भिंतीच्या भूमिपूजन सोहळ्याला माजी नगरसेवक सुभाष साळुंके तसेच शिवसेना महिला आघाडी विधानसभा शहर संघटक सुवर्णा सुभाष साळुंके, समाजसेवक प्रकाश नलावडे, शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटिका रुपाली रवींद्र पाटील, लीना आभाडे, शाखा प्रमुख सोनू खान, सुनीता म्हैस महाले, वरुण फाटक, संगीता गवांदे, जाधव काका, स्मिता पाटील, युवासेना उपशहर अधिकारी यश पाटील, कुलकर्णी ताई, उपशाखा प्रमुख आदित्य श्रीवास्तव तसेच शिवगंगानगर परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक तथा माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभागातील आवडते आपले सन्माननीय रवी पाटील साहेब यांच्या नेतृत्वातून, कर्तृत्वातून, यांच्या प्रयत्नातून आज ही जी शाळा आहे, ज्या शाळेच्या संरक्षण भिंतीचं आपण आज उद्घाटन करतो.
रुपाली रवींद्र पाटील, सुवर्ण सुभाष साळुंके तथा उपस्थित महिलांच्या शुभ हस्ते विधिवत पूजन करीत तसेच प्रामुख्याने शिवगंगानगर प्रभागाचे स्थानिक माजी नगरसेवक रवींद्र पाटील तथा सदर सोहळ्यासाठी प्रमुख निमंत्रित असे माजी नगरसेवक सुभाष साळुंके तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत सदर भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
सर्व नागरिक, आपण आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यावेळी आपल्याला 9 कोटीचा एक शाळेचा आपल्याला निधी आज शाळा पूर्ण अवस्थेत आज थोडंसं काम बाकी आहे, पण अंतिम टप्प्यात शाळेचं काम चालू आहे. तसेच या संरक्षण भिंतीत आपल्याला 2 कोटीचा निधी साहेबांनी दिला आहे. ज्यावेळी एक मुख्यमंत्री होते त्याच वेळेचा निधी आहे, त्याच्या संरक्षण भिंतीचा आपण भूमिपूजन करतो. ही निवडणूक अटीतटीची होणार आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला 2 नगरसेवक निवडून आणायच्या, एक शिवगंगानगरमधून, एक बारकोपाड्यामधून. बारकोपाड्यामधून आपल्या मनीषाताई भोईर त्यांचं नाव सुचवलं खासदार साहेबांनी, आता अंतिम टप्प्यात आहे. तसं आपल्याकडून स्वतः माझंच नाव ओबीसी म्हणून अजून डिक्लेअर केलं नाही साहेब, पण इच्छुक आहे मी. तुमच्या सर्वांचं प्रेम असेल तर नक्कीच उभं राहील. आनंदाची बातमी म्हणले, ही पण नगरपालिकेची जागा आहे आपल्या. 13 कोटीचा आपण हॉस्पिटलसाठी आपण प्रस्ताव झालेला आहे, त्याचा PS झालेला आहे आणि फायनल लवकर ते मंजूर होईल. त्यावेळी आपण ते हॉस्पिटल पण आपण नक्कीच त्याचं काम आपण भूमिपूजन करणार आहोत. मी आपल्यावर आशीर्वाद असतोच, असा यावेळी जास्त ठेवा हे मी व्यक्त करतो. 25 वर्ष आमच्या परिसरात दुसऱ्या वार्डमध्ये वोटिंग करायला जायचं आहे, पण त्यांना आज हक्काने सांगतो, आपली हक्काची शाळा आहे आणि इथंच वोटिंग करायला होतं याच्यापुढे आणि आयुष्यभर कायम, कारण आम्हाला जागा नव्हती, आमच्या हक्काची जागा नव्हती. आम्हाला नागरिकांना इलेक्शनला रिक्षा घेऊन चालत जावं लागत होतं, पण आता एकदम आपल्या हक्काच्या अंतरावर आपल्याला निवडणूक करता येईल. आता धन्यवाद.
रुपाली रवींद्र पाटील तसेच रवींद्र पाटील आदी पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून उपस्थित सर्व निमंत्रित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच प्रामुख्याने प्रभागाचा सर्वांगीण विकास या प्रमुख उद्देशातून शिवगंगानगर प्रभागातील नागरिकांसाठी प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचा माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून अनेक समाजोपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून विकासाची गंगा आणणाऱ्या रवींद्र पाटील यांचा देखील नागरिकांच्या हस्ते पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. शिवगंगानगर प्रभागाचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणेच्या पाठपुराव्याच्या अनुषंगाने शिवगंगानगर परिसर नागरिकांसाठी तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पूर्णत्वास येत असणाऱ्या सदर भव्य दिव्य अशा शाळेच्या बांधकामासाठी तब्बल 9 कोटी रुपयांचा निधी तसेच सदर शाळेअंतर्गत असणाऱ्या संरक्षक भिंतीसाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सदर प्रभागाचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे विशेष आभार मानले. तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित प्रभागातील नागरिकांना पाणी, रस्ते, दिवाबत्ती, गटारे, समाज मंदिर अशा इतर अनेक नागरी मूलभूत सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अधिक प्रयत्नशील राहण्याबाबतचा मानस यावेळेस रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News, Marwada.
लाडके नगरसेवक रवी पाटील साहेब, सॉरी. तर त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. आता हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे ते पूर्णत्वास येत आहे. परत त्यांनी परत हेल्थ सेंटरच्या बाबतीत पण आत्ता सांगितलं की मी ते सुद्धा पूर्ण करून घेणार आहे. अधिक आमच्या जी इमारत आहे त्याच्या पाठीमागचा जो रोड आहे त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी आता अनाऊन्समेंट केलेली आहे. मी त्यांचं आमच्या सर्व रहिवाशांतर्फे अभिनंदन करतो आणि त्यांनी अशाच प्रकारचं काम करत राहावे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
म्हणजे रवी पाटील साहेबांनी खरंच म्हणजे आपल्या एरियामध्ये चांगल्या तऱ्हेने कामं केलेली आहेत. म्हणजे आम्ही आता हे पहिल्यांदाच या शाळेच्या इमारतीसाठी इथे आलेलो आहोत आणि खरंच बघितलं तर ते कौतुकास्पद आहे आणि चांगली इमारत आपल्या संस्थेच्या इकडे म्हणजे आपल्या एरियामध्ये त्यांनी बांधलेली आहे. तो काय की चांगलं काम झालेलं आहे आणि आम्ही सर्व सर्व नागरिक शिवगंगाचे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, त्यांना म्हणजे पुढच्या कायच्यासाठी साथ देऊ, त्या निवडणुकीमध्ये त्यांना लाभ म्हणजे यशस्वी हो आणि म्हणजे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रवी पाटलांच्या नेतृत्वाखाली जे डेव्हलपमेंट चालू आहे ते आता डोळ्यात दिसण्यासारखं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीमागे आहे.
रवी भाऊ जे काम करताय ते खरंच कौतुकच आहे त्यांचं. आज शिवगंगानगरमध्ये बहुतेक CC road झाले, बालाजी मंदिरचा रोड झालाय, जय शिवसृष्टी ते खाली ओंकारपर्यंत तो रोड झालाय. पाण्याची समस्या होती, आता वॉटर सप्लायच्या इथं किनीकर साहेबांनी तो रविवारचा पाण्याचा प्रश्न सोडवला, ते पाणी पण आता आम्हाला व्यवस्थित येत आहे. आणि बहुतेकशे असे कामं इथं झाले. आणि मी तर बोलते, मी 30 वर्ष झाले महिला आघाडीमध्ये काम करते, 5 नंबरला होते, विजय पाटीलच्या वार्डमध्ये आहे मी अजूनही. आणि असा नगरसेवक जो चला 5 वाजता उठतोय आणि हिंडतोय एरियामध्ये आम माणसासारखा, जो येतोय तो सांगतोय त्यांना, भाऊ हे असं करायचंय, भाऊ ते तसं करायचं, हो ताई होईल, दुसऱ्या दिवशी ते काम झालंच पाहिजे. खरंच त्यांचं अभिनंदन करते मी. आणि आपल्या शिवगंगेच्या नगरवासियांना पण सांगते, असं तुम्ही सहकार्य त्यांना द्या, त्यांच्या पाठीशी उभा राहा. आपल्याला हक्काचा नगरसेवक एक नाही तर 2 आपल्याला भेटतील आणि परत एकजुटीने 2-2 नगरसेवक हे कामं सांभाळतील, याचा तर आपल्याला खरंच खूप आनंद होतोय. आणि असे तुम्ही इथपर्यंत त्यांना साथ देत आले, यापुढेही साथ द्यावी ही माझी इच्छा आहे. आणि मी